प्रवाशांच्या दृष्टीने घातक असलेल्या रेल्वे आणि फलाटमधील अंतरामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आल्याचं मनसेच्या पाहणीत समोर आलं आहे. त्यामुळे प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने रेल्वे आणि फलाटमधील अंतर दुरुस्ती करून समान करावं, अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने धुळ्याच्या रेल्वे प्रबंधकांना देण्यात आले आहे. 8 दिवसात दुरुस्ती न झाल्यास रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वेच्या प्रबंधकांना दिला आहे. यावर प्रबंधकांनी देखील सकारात्मक उत्तर देत वरिष्ठ स्तरावर कळवणार असल्याचे सांगितले आहे.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी धुळे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता नुकतेच नवीन फलाटाचे काम झालेले आहे आणि रेल्वेच्या कायदेशीर नियमानुसार सदरील प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचे जे गेट असतं याच्यामधील अनुलंब अंतर हे 15.875 mm पाहिजे. तसेच दुसरं क्षैतिज अंतर जे आहे हे 76.2 mm पाहिजे. तर सदरील आपल्या धुळे रेल्वे स्थानकातील जे अंतर आहे हे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने जास्त आहे. आणि जो जुना प्लॅटफॉर्म आणि नवीन प्लॅटफॉर्म याच्यामध्ये जो नवीन प्लॅटफॉर्म जोडलेला आहे तो डायरेक्ट पायरीसारखा केलेला, स्टेपसारखा केलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे. 2 दिवसापूर्वी धुळे चाळीसगाव रेल्वेमधून एक वयोवृद्ध मनुष्य या ठिकाणी घसरून पडला आणि आमच्याकडे बऱ्याच नागरिकांच्या, वयोवृद्धांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या आहेत का हे अंतर कमी करून मिळावं. तर आम्ही रेल्वे प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे का सदरील निवेदन आम्ही तात्पुरतं लगेच वरती पाठवणार. जर एवढ्या 15 दिवसात सदरील प्लॅटफॉर्मची दुरुस्ती झालेली नाही, सदरील अंतर जे योग्य आहे, जे आपल्या प्रवाशांना धोकादायक राहणार नाही, या पद्धतीने जर नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरून रेल्वे रोको करू आणि त्या दृष्टीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन भविष्यात होणाऱ्या.
या प्रसंगी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, महाराष्ट्र सैनिक उज्ज्वला दादाभाई, महाराष्ट्र सैनिक शामक दादाभाई यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.